नमस्कार, मी दत्तात्रय दादास काळे, राहणार देवळे, तालुका सांगोला. अं, मी अं, दहा गेल्या दहा वर्षापासून डाळिंब शेती, ऊस शेती अं, ही करतो आणि त्याच्यात कॅनचे सोडोमिलॅस्टिन तेलकटसाठी आणि निमॅस्टिन नेमॅटोडसाठी अं, शुभारंभ डोस सुरुवातीच्या काळात अ, वापरतो. अ, आणि जैविक अ, शेतीसाठी कॅन बायोसिसचं मोठं योगदान आहे. आणि एक्सपोर्ट डाळिंब करण्यासाठी कॅन बायोसिसचे सगळेच प्रो प्रोडक्ट रिसिवड असल्यामुळे अ, बाहेर एक्सपोर्ट करायला काहीच अडचण येणार नाही. जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी कॅन बायोसिसचे प्रोडक्ट मी गेल्या दहा वर्षापासून वापरलेत आणि सर्वांनीच अ, वापरावेत. माती जर जिवंत आणि शेती चांगली टिकवायची असेल तर कॅन बायोसिसचे सर्व प्रोडक्ट प्रोडक्ट सर्व शेतकऱ्यांनी वापरावेत. धन्यवाद.